नमस्कार. प्रिया मुद्दामून कल्पनाशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असते. कल्पनाने स्वतःला खोलीत बंद करून घेतलेलं असतं. त्याच वेळेला तिथे प्रिया सर्वांदेखत कल्पनाला समजवते आणि सांगते, मामी तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, तू कशाला काळजी करतेस, आपण सर्व गोष्टी नीट करू. आणि तिला मिठी मारून मुद्दामून रडत असते. त्याच वेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, बस झाली तुझी नाटकं तन्वी, किती दिवस नाटकं करणार आहेस? आधी तुझ्यामुळे घरावरती संकट आलं आणि आता परत तू सारवासारव करतेस. मम्माच्या मनात कितीही तुझं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा सायलीचं स्थान तू कधीच तिच्या मनातून कायमचं घालवू शकणार नाहीस. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन कशाला त्या नालायक मुलीचं नाव समोर घेतोस? अरे नको ना काढूस तिचं नाव. तेव्हा मात्र कल्पना जोरात ओरडते, तन्वी, आणि तिचं थोबाड फोडते. कल्पना तन्वीला फरफटत खाली आणते आणि हॉलमध्ये जोरात टाकते. तेव्हा मात्र पूर्णा आजी कल्पनाला बोलते, कल्पना अगं काय झालं, एवढी तू चिडचिड का करतेस आणि तू तन्वीवरती हात का उचललास कल्पना? तेव्हा कल्पना बोलते, मग काय करायचं, हिची आरती करू का मी? बोला ना पूर्णा आई, हिची आरती करू का की हिला ओवाळू? तुम्हीच सांगाल तसं करायला तयार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरी माझ्या सायलीबद्दल तू काहीच बोलायचं नाहीस, कारण मुळात तुझी लायकीच नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तू माझ्याशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न कर किंवा तू मला तुझ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा माझ्या मनातील सायलीची जागा तू कधीच घेऊ शकणार नाहीस. तुला काय वाटलं मी दरवाजा खोलून तुझ्यासाठी आले? तर नाही, मी दरवाजा खोलून फक्त आणि फक्त माझ्या घरच्या कुटुंबासाठी आले. तुझ्या बोलण्याखातर मी आलेलीच नाही. हा तुझा घोर गैरसमज आहे. तेव्हा अस्मिता बोलते, काय चाललंय मम्मा तुझं, अशी वेड्यासारखी का वागतेस तू, वेडी वगैरे झालेस की काय? अगं जरा विचार कर. अगं या अर्जुन आणि सायलीचं खोटं सत्य सर्वांसमोर जर का कोणी आणलं असेल तर ते फक्त तन्वीने, आणि तू तिच्यावरती चिडतेस, तिला ओरडतेस. मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही मम्मा. तेव्हा लगेच कल्पना अस्मिताला बोलते, अस्मिता मला तर मुळात तुझ्याशी बोलायचंच आहे. तुझं वागणं कितपत योग्य आहे ते तुला दाखवायचं आहे. एक गोष्ट सगळ्यांनी कायम ध्यानात ठेवायची, माझ्या अर्जुनच्या बायकोला म्हणजेच सायलीला मी या घराबाहेर काढलं असेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी मी माझ्या सायलीला या घरात मानाने सन्मानाने परत आणणार. आणि त्यामध्ये जर का कोणी खोडा घालण्याचा प्रयत्न केला ना तर ही कल्पना काय करेल याची तुम्हाला शाश्वती नाही.
तेव्हा लगेच प्रतिमा आत्या कल्पनाला बोलते, कल्पना, मी तुला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते. मला खरंच खूप आनंद झाला तुझ्या या बोलण्याचा, कारण सायली या घरासाठी योग्य आहे. तेव्हा लगेच तन्वी म्हणजेच प्रिया मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? सारखं आपलं सायली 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 करताय. त्या सायलीने आणि अर्जुनने तुमचा विश्वासघात केला, तुम्हाला फसवलं, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि तुम्ही मात्र आता परत त्यांच्यावरती विश्वास ठेवताय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो ना, आमच्या मुलाकडून चुका झाल्या, पण आमच्या मुलांना संधी सुद्धा आम्हीच द्यायला पाहिजे ना. आमच्या मुलांकडून ज्या चुका झाल्या त्या सुधारण्याची एक संधी मी त्यांना देणार आणि त्याच्यामध्ये जर का कोणी यायचा विचार जरी केला ना तरी सुद्धा मी कोणालाच माफ करणार नाही. आता बस झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे झालं ते झालं. आता मात्र एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे सायलीविषयी वाईट कुणीच बोलायचं नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, वा वा कल्पना मामी वा, खरंच तुला मानलं पाहिजे, तुझ्या तोंडातून असे शब्द तरी कसे येतात. तेव्हा लगेच कल्पना बोलते, खरं सांगायचं तर मी काल रात्री खूप विचार केला आणि माझी चूक आहे ही गोष्ट माझ्या लक्षात आली. तेव्हाच मी ठरवलं आता काय होईल ते होईल, पण लवकरात लवकर माझ्या सायलीला या घरात घेऊन यायचं आणि जर का माझ्या सायलीला या घरात आणायचं असेल तर मला सायली आणि अर्जुनचं रीतसर लग्न लावून द्यावंच लागेल. त्यासाठी मला प्रिया म्हणजेच तन्वी या घरात नको आहे. आणि ती तिचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते आणि तिला म्हणते, तू माझ्यासोबत गोड गोड बोलण्याची नाटकं करू नकोस, कारण तुला हे कधीच जमणार नाही. तू कितीही प्रयत्न केलास तरी माझ्या सायलीची जागा तू कधीच घेऊ शकणार नाहीस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय चाललंय कल्पना तुझं? अगं मुलांनी आपला विश्वासघात केला, आपल्या पाठीत खंजीर खुपसला, तरी सुद्धा तुला त्यांना संधी द्यायची आहे. अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मला खरंच तुझे हे वागणंच कळत नाही कल्पना. तेव्हा मात्र कल्पना बोलते, पूर्णाई तुम्ही असं बोलताय, तुम्हाला तर स्वतःला माहिती आहे ना सायली कशी आहे ती, तरी सुद्धा तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? पूर्णाई प्लीज समजून घ्या, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. खरं तर मला तुमची ही गोष्टच पटत नाहीये पूर्णाई, तुम्ही प्लीज समजून घ्या, मला तुमचं हे वागणंच कळत नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर स्वतःला सावरा, कारण सायली आणि अर्जुनने आपल्याला फसवलेलं नाही, ते आपल्याला कधीच फसवू शकत नाही. मला कळून चुकलंय की सायली आणि अर्जुन हे दोघं कायम एक आहेत आणि कायम एकच राहणार, त्यामुळे तुम्ही त्यांची काळजी करू नका आणि मी आहे ना त्यांना कायम एक ठेवायला. आणि आता राहिला प्रश्न सायलीचा, तर मी स्वतः जाणार आहे सायलीशी बोलायला. तेवढ्यात प्रिया आतमध्ये येत असते. त्याच वेळेला प्रतिमा मोठ्याने ओरडते, तन्वी तुला तिने सांगितलं ना आत यायचं नाही म्हणजे नाही, मग तू आत येऊ नकोस. तू जर का कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आम्हाला एकट्यात दाखवले असतेस, असा तमाशा केला नसतास तर कदाचित तुझ्यावरती आमचा विश्वास बसला असता, पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं होतं आणि तू केलंस. आता मात्र विषय समाप्त. आता मात्र मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला तुला सुद्धा धडा शिकवायचाच आहे. आत्ताच्या आता इथून चालती हो. तेव्हा मात्र अस्मिता मोठ्याने बोलते, प्रतिमा आत्या अगं तू काय बोलतेस, तू तरी स्वतःच्या मुलीच्या बाजूने उभी राहा ना. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, अस्मिता मला खरं तर तुझ्या वागण्याची कीव येते. आमची तन्वी कशी आहे तुला चांगलंच माहिती आहे. तन्वी कोणत्याही थराला जाऊ शकते हे तुला माहिती आहे. तरी सुद्धा तुला तन्वी सोबतच राहायचं असेल तर तुझी मर्जी, पण तू स्वतःच्या भावाचा संसार उद्ध्वस्त करताना तुला लाज कशी वाटली नाही? तेव्हा अर्जुन बोलतो, तिला कसली लाज वाटेल, कारण मुळात तिने तिचाच संसार कधी सांभाळला नाही. तिकडे काही करायला नको, नवऱ्याचं काही ऐकायला नको म्हणून माहेरच्या घरी येऊन परत राहिलीये. खरं तर हिला हकलायला पाहिजे, पण हिला हकलता मात्र येत नाही, कारण ही पूर्णाजीची लाडकी, पण पूर्णाजीला कळतच नाही की इथे राहून ही आमचे संसार तोडण्याचा प्रयत्न करतेय. तेव्हा मात्र अस्मिताई बोलते, बस झालं अर्जुन, अरे किती आरोप करणार आहेस माझ्यावरती, मला तर तुझं हेच वागणं आवडलं नाही अर्जुन, तू असा विचारच का करतोस? अरे भाऊ आहेस तू माझा आणि तुझा संसार मी मोडण्याचा प्रयत्न करीन तुझा. अर्जुन का मी असा निर्णय घेईन? मला असा निर्णय घ्यायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अर्जुन, काही झालं तरी लवकरात लवकर मला तुला धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. आता बस झालं, आता मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी सावरून घ्यायच्या आहेत. त्याच वेळेला कल्पना बोलते, प्रतिमा तू माझ्यासोबत येशील ना? तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, अगं तू फक्त हुकूम सोड, मी तुझ्यासोबत येणार. तेव्हा पूर्णाजी बोलते, म्हणजे तुम्ही दोघींनी ठरवलंच आहे की त्या सायलीला या घरात आणायचं, म्हटल्यावरती प्रश्नच मिटला, विचारूच नका मला काही, संपला विषय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पना अर्जुन आणि सायलीचं लग्न पुन्हा एकदा लावेल का आणि प्रियाला कायमचे सुभेदारांच्या घरचे दरवाजे बंद करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.